एक दोन तीन
झटका बघा, झटका खाली सोडायची खाली.
सगळ्या सोबत आला पाहिजे.
थांबा थांबा एक मिनिट आहे.
सगळ्या सोबत नाही व्हायला.
सोडायची आणि लगेच खाली सोडायची, झटका वर उठली.
हे या बाजूला, हे बाजूला घ्या.
घ्या बरं बाजूला एकदा.
घ्या बरं.
हे बरं बाजूला पाहिजे.
आणि सगळेजण आता एका जीवाने वाडा बरं.
सोडा खाली. थांबा.
शेंडा उचलून धरा तिकडे पुढे. उचलत नाही ना आता.
थोडी खाली वर नाही तरी.
मित्रांनो, बोर मधली मोटर आज फायनल निघालेली आहे. आपलं तीन दिवसापासून हे चाललेलं आहे. मी दोन व्हिडिओ तुम्हाला पाठीमागचे टाकलेले आहेत. आपण मुलांनी सगळे माणसं जमा करून पण ओढली होती, त्यावेळेस निघाली नाही. नंतर आपण निरमा आणि साबण टाकून कप्पी पण लावण्याचा प्रयत्न केला होता, पण कप्पी आपल्याला व्यवस्थित लावता आली नव्हती, त्यावेळेस पण मोटर निघाली नाही. नंतर हे आयु फिटर आहेत, पाडळी गाव आहे, पाडळी शिरूर कासार तालुका, जिल्हा बीड. इथून यांना कॉल केल्यानंतर हे बिझी होते दोन दिवस, त्यांना तिकडे काम होतं. ते आज आपल्याकडे पोहोचले आणि आज त्यांनी हे मशीन लावल्यानंतर हे मोटर निघालेले आहे. हे मशीन त्यांचं म्हणणं आहे दहा टन लोड उचलतंय आणि खरोखर मशीनने चांगलं काम केलंय.
खाली काय जाईन रे? थांब घेता, आता खाली. आता खाली मोटर घालू नको मध्ये.
हा मग मी तेच म्हणते.
झटकन निघत असती. थोडा
जाऊ द्या, जाऊ द्या.
एक दोन तीन
सगळ्या सोबत आला पाहिजे.
थांबा थांबा एक मिनिट आहे.
सगळ्या सोबत नाही व्हायला.
सोडायची आणि लगेच खाली सोडायची, झटका वर उठली.
हे या बाजूला, हे बाजूला घ्या.
घ्या बरं बाजूला एकदा.
घ्या बरं.
हे बरं बाजूला पाहिजे.
आणि सगळेजण आता एका जीवाने वाडा बरं.
सोडा खाली. थांबा.
शेंडा उचलून धरा तिकडे पुढे. उचलत नाही ना आता.
थोडी खाली वर नाही तरी.
खाली जाती बरं का मोटर.
उठा. आणि एवढंच नाही, खाली ताकद उचलायचं, सटकन सोडून द्यायचं.
तीन चार दिवस खूप प्रयत्न करून सुद्धा मोटर निघाली नाही मित्रांनो. आता हे एक मशीन आणलेलं आहे, ह्या मशीनने आता मोटर काढायची आहे. तर निघते का बघू आपण. हे मशीन शंभर टक्के आता काम करणार आहे. बघा, हे गाडीमध्ये खूप मोठं मशीन आहे. हे मशीन आता खूप लांबून आपल्याकडे आलेलं आहे. हे आयुब फिटर आहेत, आयुब शेख, त्यांचं हे मशीन आहे. आपण बघूया आता ते निघते का मोटर यांनी, कारण हे मशीन यांचा अनुभव खूप मोठा आहे. मशीननी मोटर काढतात, तर ते आता प्रयत्न करणार आहेत. चला आता हे मशीन एकदा खाली घेऊया गाडीतून, आणि खाली घेऊन आता इथं आम्ही मशीन फिट करत आहोत. तर हे आता पलीकडून बघा, एवढ्या जणांनी धरून मशीन आता इकडे आणलेलं आहे. खूप जड आहे वजनाला हे, आणि त्याच्या हाईट पण खूप जास्त आहे. आता हे मशीन आणलेलं आहे पूर्ण.
आणि हे बोरवरती त्याचा सेंडा पुढचं जे आहे टोक त्याचा बोरच्या बरोबर सेंटरला घेतलेलं आहे आणि आता हे टेकवलेलं आहे. आता सगळे प्रयत्न करून झाल्यानंतर आज शेवटचा एक प्रयत्न आहे, कारण या बोरला भरपूर पाणी असल्यामुळे याच्यामधली मोटर काढणं खूप गरजेचं आहे.
तुम्ही सारखा बाजूला.
इकडे घ्या त्याचं तोंड. तुम्ही जा आता तिकडे बाजूला बसा.
अण्णा सारंग बाजू सारखा.
लागल लांब बसूनच करतो. घ्या इकडे आधी. सरळ का
फांदी तोडावं लागेल का?
त्याला लेवलच निघायला पाहिजे.
अरे फांदी तोडावं लागेल काय वरची उंबराची?
जोडायचं असलं तर कचकीन कुऱ्हाड आणून हाना खाली.
हा, पटकन तोडा. ते जातं उठ.
हा, वर पटकन.
तिथं बी काय नाही का? नाही नाही, तिथंच काय गरज नाही.
मशीनच्या शिडीला हाईट जास्त असल्यामुळे वरची उंबराची फांदी आता तोडलेली आहे. ही फांदी तोडून जागा करायची त्याला वरती शिडी लावण्यासाठी.
हळूहळू हळूहळू
चालू आहे ना? नाही हलू नको, चालू माझ्याकडे मला दिसत हँडल कुठं लावतो त्याला?
पलीकडून नाही नाही, इथं वर.
इथं इथं केला ना ते काही दे.
इथं हे आली कोणी.
थांब ना, थांब, इथं हँडल इकडे मला घे.
तिथं नाही पाहायचं, इथं लेवल झाली तरच अं, उचलं तर वर बरोबर सरळ काट्यात आलं पाहिजे.
मोटर टाकलेली असणार कुठेतरी, तुमचं काही गैरसमज करता तुम्ही. कुठेतरी अशी कानीकुची झाली असणार. मग भला एवढं मोठं मोटर.
मित्रांनो, हे आपली गुंतलेली मोटर जी आहे बोरमध्ये ती काढण्यासाठी आज पाडळी तालुका शिरूर कासार इथून आयुब फिटर आलेले आहेत.
हा, पाच आठ मिनिटं.
तर त्यांच्याकडचं हे एक मशीन आहे, याला मोटर नाही आहे, हँडल नाही आहे, फिरायचं आहे असं. आणि इथं बघा त्यांनी अशी सिस्टीम आहे त्यांच्याकडे, अँगल वगैरे सगळं. तरी मोटर निघणार आहे आज अशी अपेक्षा आहे आपल्याला. बघू आता काय होतंय ते. त्यांनी सेटअप केलेलं आहे सगळं आणि आता काम चालू केलंय त्यांनी. तरी बघा असं हँडलनी फिरतंय आणि इथून याचं वायर रूप आहे याच्यामध्ये, याला वरती एक चाक आहे आणि इथं मोटरला ते फिट केलं त्यांनी. पाहू आता मोटर निघण्याची अपेक्षा तर आहे. ते काय करतायत आपण पाहूया. पूर्ण व्हिडिओ मध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे काय करतायत.
आता पाईप
हम्म सॉफ्ट चाललंय, हलकं चाललंय.
त्याला तुम्हाला किती आठ आठशे द्यायचे ना? हा, दिलेले आहेत ना त्याचे. क्लॅम नाही बोंगळ डायरेक्ट क्लॅम सटकणार आहे तो.
बोलणार नाही.
ते सुधारणार नाही सगळी.
हम्म, पाईप चेपणार तिथं, पाईप गुंतवणार.
नाही, पाईपचं वाचतो होत्या, पाईपचं काय अडचण नाही आपल्याला.
हा.
उद्या काय होतं लाडू बाळ
तो कसं होतं?
ते पाहिजे ना, सटका सटका होत असतील.
ते धरायचं का हाताने?
काय गरज नाही, खाली त्याला हे खट्टे आता.
खाली
निघली निघली मोटरच निघली,
एका राट्यात निघायची निघली तर नाही तर का काय करा तुम्ही रातभर आणि दिवसभर
सटाकली सटाकली
मोटरच निघली.
टाकता बरं का?
निघली गुटली.
आता पाईप जाऊ द्या.
मी म्हणतो दहा टन उचली का ती कप्पी?
निघली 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 निघली
जाऊ द्या.
पाईप नाही इकडे चांगलं वर.
बरं का मामा, ही कप्पी दहा टन उचली ती
निघली निघली.
ते खटकीन वाढलेलं आपल्याला ऐकू आलं लगेच निघालं.
आहे का नाही तर तुटून निघला असतं.
चेंडू
व्हिडिओ चालू आहे ना?
इतकी फवारी.
निघली ना,
नाही निघली, मोटर निघली.
काढा रसा काढा खाली.
निघली.
शेतकरी म्हणल्यावर
ए, पाईप बघा कोणतरी आता.
ए, पाईप जाऊ द्या.
बोला खाली माणसं बोला.
निघली काय रे? जाऊ दे पाईप.
सगळ्याला समान तरी यायला पाहिजे म्हणला. मोकर गोठा गेला बरं का, लोकांचा लोकांचा प्यायच्या पाण्याचा गोठा.
आणि सगळं नीट करतो त्या. अरे उद्या नीट सगळं. हा उद्या नीट सगळं.
काय देऊ लोकांना पाणी पिता येणार,
मग भेटलं काय कुठं नाही करू.
हापशात पाणी पिता येणार म्हणून हापशात गेलोय.
हे निर्मा
हा निर्मा हापशात गेलाय, तुम्ही गेला असाल ना.
कस काय
काय खाली एक मिनिट आलो.
बघा मुळे म्हणा
इधर हाय, शूटिंग करून घे.
मुळे नाही ते बांधलेलं आहे.
मोटर आलेली दाखव, वर आलेलं दाखव मग.
उन्हाळ्यात बी चालतं नाही, उन्हाळ्यात चालतं.
हा, उन्हाळ्यात चालतं. वर मोटर आली पण दाखव.
करू नका. उचला ना, उचला आता.
उचला वर.
आता सगळ्याला उचलावं लागेल उच डोक्यात का बांधायचं.
जरा खाली आता. उचला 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 वर उचला. अरे रशीच नाही खाली येऊन.
हा उचला,
उचला काय धरून?
हा उचला,
हा उचला काय आला, रशीच नाही खाली.
काय झाली याला धरा ना, धरा ना, इथं इथं धरा ना मुचका हाताने.
उचला ना.
हा
रशी तुटूनच ते गोळा झालाय खाली.
धरा धरा, तुम्ही शेवटला नका सोडू, तुमच्यावरच आहे सगळी मोठी.
टेकवा ना खाली, टेकवा.
हा
हा थांबा.
पडू द्या.
ए सोडू का हळूहळू आता?
बुरकुल आहे राव सोलाचं, हे मुळ्या कशाची आता
अण्णा मुळ्या बी त्यातलं हे काय आहे? मुळ्या नाही, हे काय आहे? काय
सोलाचं बुरकुल आहे, घेऊन बघा आता.
हे काय?
बोर मधली मोटर आज फायनल निघालेली आहे. आपलं तीन दिवसापासून हे चाललेलं आहे.
मालक म्हणून.
मी दोन व्हिडिओ तुम्हाला पाठीमागचे टाकलेले आहेत. आपण मुलांनी सगळे माणसं जमा करून पण ओढली होती, त्यावेळेस निघाली नाही. नंतर आपण निरमा आणि साबण टाकून कप्पी पण लावण्याचा प्रयत्न केला होता, पण कप्पी आपल्याला व्यवस्थित लावता आली नव्हती, त्यावेळेस पण मोटर निघाली नाही. नंतर हे आयु फिटर आहेत, पाडळी गाव आहे, पाडळी शिरूर कासार तालुका, जिल्हा बीड. इथून यांना कॉल केल्यानंतर हे बिझी होते दोन दिवस, त्यांना तिकडे काम होतं. ते आज आपल्याकडे पोहोचले आणि आज त्यांनी हे मशीन लावल्यानंतर हे मोटर निघालेले आहे. हे मशीन त्यांचं म्हणणं आहे दहा टन लोड उचलतंय आणि खरोखर मशीनने चांगलं काम केलंय. एकदम फिट झालेली मोटर. हा पाच आठचा लोखंडी बॉडी गोळा आहे आणि बोरची साईज सहा इंच आहे आणि जवळपास त्याची साईज पाच इंच आहे. म्हणजे हे फेस टू फेस याच्यामध्ये बसतंय, तरी पण त्यांनी ती मोटर काढलेली आहे. तर त्यांना आपण विचारूयात की तुम्ही आजपर्यंत किती मोटर लोकांच्या काढल्या आणि कधीपासून काम करतायत. समोर या. पहिलं तुमचं नाव सांगा, मोठ्याने सांगा थोडं.
माझं नाव शेख अय्यूब आहे.
हा,
मी पाडळीचा राहणार आहे आणि पंचवीस ते तीस वर्षापासून मी हेच काम करतोय.
तीस वर्षात किती मोटर तुम्ही आतापर्यंत काढल्या असतील अशा?
तीस वर्षामध्ये भरपूर मोटरी काढलेल्या आहेत, ह्या तालुक्याच्या पेक्षा बी बाहेर बी जाऊन काढल्यात आणि कंटिन्यू रेग्युलर चालूच असते.
म्हणजे तुम्ही बाहेर पण जाताय, किती किलोमीटर पर्यंत जाऊ शकता?
हो, मी जवळपास गेवराईपर्यंत, इकडं तुमच्या भूम, ईट, पाटोदा, हा
पाटोदा ह्या परिसरात जात आहे. गेवराई, शिरूर कासार, पाटोदा, बीडच्या आसपास हे गाव इकडचे घेताय तुम्ही.
हा जवळपास जातो.
बरं, साधारण तुमचा चार्जेस किती घेता एक मोटर काढण्याचे?
आता त्या गावाच्या हिशोबाने अंतरवर किती लांब आहे आणि किती टाइम लागणार आहे आपल्याला, आणि आपण परत एका दिवसामध्ये काम होतंय का तसं विचारून घेतो आपण की बोरची कंडिशन कशी आहे, काय आहे.
हा,
जर टाइम आला तर दोन बी दिवस जावं लागतं. दोन दिवस झाल्यानंतर आम्ही सात आठ हजार रुपये, दहा हजार रुपये पर्यंत घेतो आणि जवळ अंतरावर जर असेल तर पाच सहा मध्ये, चार मध्ये घेतो काढून.
खूप कमी चार्जेस घेतात मित्रांनो आणि कमी पैशामध्ये चांगलं काम करतायत. तर तुम्हाला जर तुमच्या बोरमध्ये कधी मोटर अडकली तर आयु फिटरचा नंबर ते शेअर करतायत. कॅमेऱ्याकडे बघून नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव पासष्ट चाळीस पंच्याऐंशी झिरो सहा.
शहाण्णव पासष्ट चाळीस पंच्याऐंशी झिरो सहा हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. मोटर जर अडकली बोरमध्ये तर निश्चित संपर्क करा.
तारगिरी एखादी.
फक्त मोटर अडकल्यानंतर त्याच्या रश्श्या तुटणार नाहीयेत, पाईप खराब होणार नाही, वायर वगैरे खाली जाणार नाही याची काळजी घ्या. जास्त तुम्ही झटू नका.
हा जास्त वेळ लागणार नाही काढायला.
आयु फिटरांना तुम्ही फोन करा, म्हणजे ते तुम्हाला अवघ्या काही मिनिटात ही मोटर गुंतलेली काढून देतात. आम्ही याला काही झटलो नव्हतो जास्त, रस्त्या जागेवर होत्या, तर आमची मोटर फक्त दोन मिनिटात अडकलेली निघाली आणि नंतर मग ही मुलांनीच वरती वडलेली आहे माणसं लावून. तर खूप सोप्या पद्धतीने आयु फिटर मोटर काढतात. पहिलं तुमचं धन्यवाद एकदा, खूप चांगलं काम केलं तुम्ही. गरज लागली तर यांचा संपर्क दिलेला आहे, या नंबरवरती कॉल करा.